जेव्हा तुम्ही बोलत असता तेव्हा काही कारण नसताना ती तुम्हाला स्माईल देत असेल तर समजून जा ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होत आहे. ती स्त्री तुमच्याकडे आकर्षित होत असेल तर बोलण्याने बोलण्याचे छोटे छोटे कारण नक्की शोधत असते, कारण तुमच्याशी बोलणं तिला फार आवडत असतं. मित्रांनो, ती तुमच्याबरोबर तिच्या गोष्टी शेअर करू लागते, समजून जा ती तुमच्यावरती प्रेम करते. सगळ्यात महत्त्वाचं पुरुषांच्या किंवा मुला मुलांच्या हे लक्षात आलं पाहिजे की मुलीचा टाइमपास पण असू शकतो, पण काय माहीत ती फ्लर्ट पण करत असेल. अट्रॅक्शन आहे म्हणजे प्रेम आहे असं नाही मित्रांनो, म्हणून याची पार्श्वभूमी तुम्ही नक्की तपासावी.
स्त्रीच्या शरीरभाषेतील आमंत्रण. कधीकधी आकर्षण शब्दांनी नाही तर शरीर भाषेतून जास्त स्पष्ट दिसतं. जर ती तुमच्याशी बोलताना थोडी पुढे झुकते, पायांचा अँगल तुमच्याकडे असतो किंवा हातांनी तुम्हाला
तुमच्या लहान सहान गोष्टींची काळजी घेणे, तुमच्यासमोर सहज आणि निश्चिंत असणे, ही सर्व तिच्या हृदयातील एक सच्च्या भावनांची साक्ष आहे. तुमच्या आयुष्यात जर अशी महिला असेल जी वारंवार संकेत देत असेल, इशारे देत असेल, तर तिला दुर्लक्ष करण्याची चूक अजिबात करू नका. अनेकदा हे लोक या अमूल्य इशाऱ्यांकडे मैत्री म्हणून बघतात आणि नंतर आयुष्यभर पश्चाताप करत बसतात. जेव्हा ती तुम्हाला हे इशारे देते तेव्हा ती तुम्हाला तिचं हृदय, भविष्य आणि विश्वास अर्पण करत असते. या भेटवस्तूचा आदर करा. आता तुमच्या मनात कोणतीही शंका नसावी. जर हे इशारे तुमच्यामध्ये दिसत असतील तर योग्य वेळ आहे, तिच्या भावनांना सन्मान द्या आणि पुढचं पाऊल उचला. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि सब चॅनलला भरभरून प्रेम द्या.